हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Adaptation. ॲडॅप्टेशनचा मराठीत अर्थ जुळणी, योग्य जमणारा बदल, रूपांतर, कथा, कादंबरीवर आधारलेले नाटक किंवा चित्रपट, रूपांतर, नवीन परिस्थितीला साजेसे बदल करण्याची स्थिती किंवा प्रक्रिया, अनुकूलन किंवा अनुयोजन होत आहे. ॲडॅप्टेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This movie is an adaptation of the novel. दुसरा वाक्य आहे, Most creatures are capable of adaptation. तिसरा वाक्य आहे, Modern life often tests the limit of human adaptation. चौथा वाक्य आहे, The play is an adaptation of a book of the same title.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.